मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, एक मोठी बातमी, तर शाळांची संच मान्यता दुरुस्ती होणार नाही. काय आहे शिक्षण विभागाचा निर्णय, जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आपण अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नवीन नवीन अपडेट मिळवण्याकरता चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा व ही मोठी बातमी आपल्या सर्व मित्र व परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, शिक्षण विभागाअंतर्गत सरळ प्रणाली युडायस प्लस प्रणालीच्या एकत्रीकरणाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. मात्र राज्य सरकारच्या निर्णयानुसार अनुदानास पात्र ठरवलेल्या शाळांबाबत स्कूल पोर्टल आणि स्टुडंट पोर्टलवर बदल करण्याचे निर्देश देण्यात आले असून या बदलाबाबतची कार्यवाही मुदतीत पूर्ण न केल्यास संबंधित शाळांच्या संचमान्यता दुरुस्तीची कार्यवाही करण्यात येणार नाही. माध्यमिक शिक्षक संचालक डॉक्टर महेश पालकर यांनी याबाबतचे निर्देश राज्यभरातील विभागीय शिक्षण उपसंचालक, शिक्षणाधिकारी, शिक्षण निरीक्षकांना परिपत्रकाद्वारे दिलेले आहेत. शालेय शिक्षण विभागाचे प्रधान सचिव यांच्या अध्यक्षतेखाली तीस मे रोजी झालेल्या राज्यस्तरीय आढावा बैठकीत सरळ प्रणाली युडायस प्लस प्रणालीचे एकत्रीकरणाबाबत निर्णय घेण्यात आला आहे. त्या अनुषंगाने देण्यात आलेल्या निर्देशानुसार सन दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षापासून ऑनलाईन प्रणालीमध्ये युडायस प्लस प्रणालीवरील माहितीच्या आधारे संच मान्यता करण्याची कार्यवाही सुरू आहे असे नमूद करण्यात आलेले आहे. शासनाच्या चौदा ऑक्टोबर रोजीच्या निर्देशानुसार दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षात वीस ऑक्टोबर रोजी युडायस प्लस प्रणालीवर नोंद असलेल्या विद्यार्थ्यांच्या माहितीच्या आधारे संच मान्यता करताना पंचवीस ऑगस्ट रोजीच्या निर्णयानुसार अनुदानास पात्र ठरलेल्या शाळांच्या व्यवस्थापनामध्ये स्कूल पोर्टल आणि स्टुडंट पोर्टलवर व्यवस्थापन बंद करणे आवश्यक आहे. त्यानुसार बदल करण्याची कार्यवाही करावी. ही प्रक्रिया वेळेत पूर्ण न झाल्यास संबंधित शाळांच्या सन सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या संच मान्यता दुरुस्तीची कार्यवाही करण्यात येणार नाही असे स्पष्ट करण्यात आलेले आहे. पुन्हा भेटू मित्रांनो नवीन अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.